नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे की सगळ्या बहिणी मंदिरात जाण्यासाठी आटपत असतात. तेव्हा भागी म्हणते की पण मला नाही असं वाटत की आत्या मंदिरात येणार. तेव्हा धनू म्हणते की येणार, त्यांच्यापर्यंत नक्कीच भांडेवाल्या काकूंनी निरोप पोहोचवला असणार. तेव्हा भागी म्हणते की कशावरनं पोहोचवलं असेल, त्या अख्ख्या गावात भांडी पोहोचवतात आणि त्यांनी भांड्यावर निरोप पोहोचवला तरी पण त्यांना कसं कळणार की त्या भांड्यावर निरोप आहे. तेव्हा तेजो म्हणतो की काय अगं तू बोलतीस भागे, प्रत्येक वेळेस निगेटिव्ह विचार करणं सोडून दे, होईल चांगलं, मला पूर्ण विश्वास आहे की ते येणार म्हणजे येणारच. त्या म्हणतात की बरं ठीक आहे, आवरा लवकर, आपल्याला वहिनीला घेऊनसुद्धा मंदिरात जायचं. बाहेर येतात तेव्हा तात्या दारू पिण्यासाठी त्यांची तडपड चाललेली असते, पण त्यांच्या मनावर खूप कंट्रोल असतो आणि ते जात नाहीत. तेव्हा सगळ्या बहिणी बाहेर येऊन म्हणतात की तात्या काय झालं, असं का करताय? तेव्हा ते म्हणतात की काही नाही. तेव्हा धनू म्हणते की जास्त थिंकू नका. तेव्हा सगळ्या बहिणी तिच्या तोंडाकडे बघतात आणि म्हणतात म्हणजे अगं म्हणजे ते म्हणते जास्त थिंक करू नका. तेव्हा तात्या म्हणतात काय? तेजो म्हणते की आहोत म्हणजे धनू म्हणते जास्त विचार करू नका. तेव्हा तात्या हो हो म्हणतात. बहिणी तुळजा बहिणी तुमचं आवरलं का असं म्हणून हाक मारतात. तुळजासुद्धा हो हो म्हणते आणि लगेच आवरून येते. सगळेजण पूजेचं ताट घेऊन मंदिरात जायला लागलेले असतात. मंदिरात गेल्यानंतर दरवाजा उघडतात तर तिथे कोणीच दिसत नाही. बहिणींना वाटतं की आपली आई काही येणार नाही. भागी म्हणते की तरी मी म्हटलंच होतं आत्या काही येणार नाही, त्यांना घरातून सोडलं नसेल. तेव्हा तेजो म्हणते की अगं वाट तर बघ, येतील त्या, मला पूर्ण विश्वास आहे. तेवढ्यातच त्या दोघीसुद्धा येताना दिसतात. भागी म्हणते की ते बघ आत्या आली. हे म्हटल्यानंतर तेजो म्हणते की बघ मी म्हटलेलं ना त्या येणारच. त्या पूर्ण डोळे लावून बघत असतात. तुळजा पूर्ण भारावून गेलेले असते. जसे त्या त्यांच्याकडे जाणारच असतात की त्यांना तिथे छत्री दिसतो. छत्री बघितल्याबरोबर भागी म्हणते की अगं छत्री काकासुद्धा आलेत, लपा लपा लवकर, नाहीतर खूप मोठा घोळ होईल. तेव्हा त्या मंदिराच्या मागे जाऊन लपतात. छत्री पूर्ण डोकावून बघतो तर आत कोणीच नसतं, म्हणून म्हणतो की तुम्ही तुमची पूजा घ्या आटपून, मी बाहेर इथेच वाट बघत बसतो, कोण येतंय कोण जातंय. त्यासुद्धा हो म्हणतात आणि मंदिरात निघतात. त्या पूजा करायला लागतात. तेव्हा त्या दोघी एकमेकींसोबत बोलत असतात की आज पोरी आल्या नाहीत वाटतं, आल्या नाही तर बरंच होईल, नाहीतर यांना कळालं तर परत आपलं खूप अवघड होऊन जाईल. तेव्हा त्या अक्का म्हणतात की अगं नाही, जरी त्या भेटल्या ना तरी आपण त्यांना सांगून टाकू की आम्हाला काय माहिती ते कसे भेटले. त्यावर दुसरी बायको म्हणते की काही म्हटलं तरी छत्री तो डॅडींना सांगितल्याशिवाय राहणार आहे का नाही. तेव्हा त्या त्यांची पूजा करतात आणि फेरी मारायला जातात तर तिथे त्या तुळजाला बघतात. त्या तुळजाला बघून रडायला लागतात. तुळजाला बघून म्हणतात की अगं पोरी तू इथे का लपलीस, बरं झालं तू बाहेर आली नाहीस, छत्रीला त्यांनी आमच्यावर पाळत ठेवायला पाठवले. तेव्हा तुळजा म्हणते की अगं हो आई, मी त्यांना बघितलं म्हणूनच आम्ही मागे येऊन लपलो. असं करा तुम्ही फेऱ्या मारत मारत आपण बोलूयाच.
सगळ्याजण ठरवतात. त्या खूप काळजी वाटते असं तुळजाला सांगत असतात. तुळजाचं आणि त्यांचं बोलणं प्रत्येक फेरीला होत असतं. त्यांची आई खूप कासावीस होऊन सांगत असते की पोरी मला रोज तुला भेटावं असं वाटतं, असं वाटतं रोज तुझ्या समोर यावं, तुला गळ्यात घ्यावं. मला असं वाटतं तू मला बोलशील की आई माझ्या केसाला तेल लाव, मला चहा करून दे आत्ता की, पण नाही बाळा तू तुझी काळजी घे. सगळ्या बहिणी म्हणतात की अहो आम्ही तिची पूर्ण काळजी घेतो, आम्ही तिला काहीच त्रास देत नाही. त्यावर अक्का म्हणतात की हो मला पोरींना तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हणून तर अगं जितती आहे मी अजून, नाहीतर माझा जीव कधीच गेला असता. हे ऐकल्यानंतर तुळजा म्हणते की आई असं नाही बोलायचं, मी खरंच खूप खुश आहे, तू काळजी करू नकोस आणि डॅडींचा पण त्यांच्या मनाला लावून घेत जाऊ नकोस. तेव्हा त्यांची दुसरी बायको म्हणते की लवकर लवकर फेऱ्या मारायला हवेत, नाहीतर त्या छत्रीला संशय आला तर तो परत आतमध्ये येईल आणि नको तेच होऊन जाईल. तेव्हा आता प्रत्येक फेरी मारतात. इकडे तुळजा आणि त्याच्या बहिणी खूप खुश असतात की आपण फायनली तुळजाला भेटलो, म्हणून त्या तुळजाशी मन भरून बोलत असतात. इकडे आता त्या दारूच्या दुकानात जायचं नाही हा त्यांचा संकल्प ठरलेला असतो. ते म्हणतात की नाही, ते स्वतःशीच म्हणत असतात की आपण जाऊया, पोरी पण घरात नाही, सून पण घरात नाहीत, एक ग्लास मारून येऊया, कोणाला काय कळतं. त्यांचं दुसरं मन म्हणतं की नाही नाही नको, आपण पहिल्यांदा आपल्या सुनाला काहीतरी सबूत दिला, तिचा सबूत नाही मोडायचा, असं म्हणून ते आपल्या मनाशी घट्ट पकडून असतात. इकडे खूप वेळ झालं त्या आल्या नाहीत म्हणून छत्री आतमध्ये येतो. तेवढ्या त्या तिथून निघतात. त्या म्हणतात काय झालं छत्री असा काय? त्या छत्री म्हणतो नाही नाही तुम्हाला फेऱ्या मारा एवढा वेळ का लागतोय हे बघायला मिळालं. तेव्हा ते म्हणतात की काय नाही, झाली आमची पूजा, चला आपण जाऊया, असं म्हणून ते शेवटची प्रदक्षिणा घालायला जातात. तेव्हा ते भागी म्हणते की असं करूया का आपण एक नेहमीचीच जागा ठरवून टाकूया, म्हणजे प्रत्येक वेळेस निरोप पाठवण्याचं टेन्शनच येणार नाही. त्यांनासुद्धा ही आयडिया पटते. भागी म्हणते की माझ्याकडे एक जागा आहे, आपण त्या ठिकाणी भेटू. सगळेजण तयार होतात. आई आणि तुळजा एकमेकांची गळाभेट करून त्या बाहेर जायला लागतात. त्या छत्रीबरोबर निघून जातात. इकडे तुळजा रडत असते म्हणून तिला बहिणी सांत्वन करत असतात की तुळजा बहिणी तू काळजी करू नकोस, आम्ही तुझ्या आईशी प्रत्येक वेळेस भेट घडवून देत जाऊ, तू आम्ही असताना काळजी का करते? तुळजासुद्धा खूप खुश झालेली असते. इकडे तात्या सायकल घेऊन दारूच्या दुकानाच्या पुढून सायकल चाललेली असते. तेव्हा ते म्हणतात की जाऊया का आपण, काय होते गेले तर, अंगात काय नसल्यावानी वाटतंय, अंग पूर्ण बलाबला लगालगा झाले, आपल्याला जायला पाहिजे. तेव्हा त्याचा मित्र दारूच्या दुकानातून बाहेर येतो म्हणतो की अरे आज काय झालं, आज काय दारू प्यायला आला नाहीस, चल आजचा माल लय चांगला भरला. ते म्हणतात की नाही नाही आपण नाही जायचं, असं सुनेला पहिल्यांदा शब्द दिलेला नाही मोडायचा. तेव्हा ते म्हणतात की अरे आज मित्रापुरती चल, आज पे उद्या सोड, त्यात काय एवढं, तू चल. तेव्हा ते म्हणतात की नाही मी दारू नाही पिणार. हे सगळं शत्रू बघत असतो. शत्रू म्हणतो की या मला ना असं वाटतं ह्याला आता जित्ता गाडावा, मला ना त्या सूर्याचा आनंद बघवत नाही आहे, पण याला काय मारणार, हे तर आधीच मेलेलं आहे. पण त्याचं लक्ष पूर्ण त्यांच्या बोलण्याकडे असतं.
तेव्हा तात्या म्हणतात की नाही, मी काय आजपासून पिणार नाही, मी दारू सोडली, मी माझ्या सुनेला शब्द दिलाय की मी आज दारूला हात लावणार नाही. अरे आमच्या घरात त्यालापासून आनंद खेळतो आनंद, तिचं पाऊल लक्ष्मीच्या रूपाने घरी आलं, खूप दिवसांनी मला दारू पिऊ नको म्हणणारं कोणीतरी घरात आलं, मी तिचं ऐकणार. हे सगळं शत्रू ऐकत असतो आणि त्याला खूप राग आलेला असतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो की अरे असली कसली मैत्री की मैत्रीसाठी तू पिऊ शकत नाहीस. तेव्हा तात्या त्यालाच खडसावून सांगतात की काही झालं तरी मी आजपासून दारू सोडली आणि मी येणार नाही. म्हणून तो त्यांचा मित्र आतमध्ये निघून जातो. इकडे तात्या सायकल घेऊन आपली पुढे चाललेले असतात. ते म्हणतात की काही झालं तरी मी काही दारूला हात लावणार नाही. इकडे छत्रीचा तळपायाच्या आग मस्तकाला निघालेले असते, पण त्याला तेवढ्यातच कळते की आपण तात्यांसोबत त्यांच्या मनाविरुद्ध करू शकतो. लगेच शत्रू छत्रीला फोन लावतो आणि म्हणतो की छत्री घरी पोहोचला का नाही अजून? छत्री म्हणतो की हो. तेव्हा शत्रू म्हणतो की लवकरात लवकर इथं पोहोचा. हे म्हटल्यानंतर शत्रू फोन ठेवतो आणि म्हणतो की आता तर यांचा गेम संपवायलाच पाहिजे, आपल्याशी नडला त्याला सगळ्यांसमोर भिडला, त्याचं संपलं. आणि तो आता तात्यांसोबत काय करतोय हे पाहणंसुद्धा खरंच खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तसंच पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की शत्रू आणि छत्री दोघे मिळूनसुद्धा तात्यांना खूप दारू पाजणार आहेत. त्यांना दारू पाजल्यामुळे त्यांना काही कळत नाही. ते घरी येतात. घरी आल्यानंतर त्यांचा BP हाय होतो. ते सारखं श्वास घ्यायला तडफडत असतात. यावर तुळजा त्यांच्या हातातली नस पकडते आणि म्हणते की अल्कोहोल लेवल खूप जास्त झाली आहे, त्यांनी अतिप्रमाणात पिली आहे. सूर्याला असं वाटतं की हे सगळं तुळजाने दारू सोडायला लावली यामुळे झालं. त्यामुळे सूर्य आता तुळजावर ओरडताना सुद्धा दिसणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या अपडेट्स आवडत असतील तर तुम्ही प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.